उद्धव ठाकरे यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे. दिल्ली दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे हे आमदारांची बैठक घेणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये उद्या ही बैठक पार पडेल. तर उद्धव ठाकरे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत, मात्र या दौऱ्यावरून परत येताच उद्धव ठाकरे यांनी आपल्या आमदारांची बैठक बोलावलेली आहे आणि या आमदारांशी उद्धव ठाकरे संवाद साधतील. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, उद्धव ठाकरे यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीचं आयोजन नेमकं कुठे करण्यात आलेलं आहे आणि कधी ही बैठक होणार आहे?
प्राची, आपण पाहिलं असेल तर उद्धव ठाकरे हे गेले 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी इंडिया आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या भेटी घेतल्या. त्याचबरोबर आपचे नेते अरविंद केजरीवाल यांच्या पत्नीची देखील त्यांनी भेट घेतली आहे आणि एकंदरीतच इंडिया आघाडीमध्ये या बैठका खरं तर विधानसभेच्या अनुषंगाने खूप महत्त्वाच्या मानल्या जात होत्या आणि त्याचबरोबर आज जी बैठक झाली आहे सोनिया गांधी यांच्या घरी त्यांची ती एक बैठक ही खूप महत्त्वपूर्ण मानली जाते आहे. एकंदरीत या 3 दिवसीय दौऱ्यामध्ये खूप काही राजकीय घडामोडी, खूप काही राजकीय चर्चा झालेल्या आहेत आणि या अनुषंगाने उद्याची Mumbai त आल्यानंतर उद्धव ठाकरे जी आपल्या आमदारांची बैठक घेणार आहे ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते आहे आणि या बैठकीत नेमका कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्राची.
धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.